नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं संध्याकाळची देवाला दिवाबत्ती करत आता नंदिनी शुभं करोती म्हणत असते आणि ज्यावेळी नंदिनी देवाजवळ प्रार्थना करत असते त्याचवेळी आता याला जोड देण्यासाठी मानिनी काकू येतात आणि त्यानंतर पिहू, काव्या आता सर्वच जण मिळून देवासमोर शुभं करोती म्हणत असतात. आता मानिनी काकू नंदिनीचं कौतुक करत म्हणतात, नंदिनी अगं तुझं किती कौतुक करू मला काहीच कळत नाही. म्हणजे तुझं कौतुक कसं करायचं आणि कुठे थांबवायचं हे मात्र काहीच लक्षात येत नाही. कारण अगं बघ ना, तुझं कौतुक करावं तितकं कमीच आहे. अगं ही जी तू प्रथा चालू केली आहेस आणि ही जी काही सवय लावली आहेस ना सगळ्यांना, त्याला तोडच नाहीये. म्हणजे बघ, संध्याकाळचा दिवा मीही लावायची, पण असं सगळ्यांनी एकत्र येऊन शुभं करोती म्हटलं ना की मन किती प्रसन्न होतं. तर आता नंदिनी म्हणू लागते, हो आई, अहो संध्याकाळ झाली की जीवाला नुसती फक्त हुरहुर लागून असते आणि म्हणूनच देवासमोर असा दिवा लावला, शुभंकरोती म्हटलं की मन अगदी प्रसन्न होतं, मनातील वाईट विचार निघून जातात आणि त्यानिमित्ताने सर्वजण एकत्रही येतात. मानिनी काकू म्हणतात, हो अगदी खरं आहे, अगं मग यामध्ये जीवा आणि पार्थलाही बोलवायचं होतं, असं म्हणत त्या शांतच होतात. तर त्या म्हणू लागतात, अगं बाई खरंच विसरून गेले हा, आज दोघेही ऑफिसला गेले आहेत नाही का? तर आता पिहू म्हणू लागते, मामी अगं तू फक्त यंग आहेस पण तुझं वय वाढत चाललंय हा. आता मानिनी काकू पिहूवर हात उगारण्याचं नाटक करतात आणि म्हणतात, पिहू. तर त्यानंतर काव्या म्हणते, मानिनी काकू तुम्ही फक्त ही अशी ऍक्शन का करताय? खरा खरा हिला रट्टाच द्यायला पाहिजे, आजकाल हिचा आगाऊपणा जास्तच वाढत चाललाय, बघावं तरी काही ना काही बोलत असते, मला आणि पार्थला तर नेहमीच चिडवत असते, असं म्हणत सर्वांच्याच गप्पा गोष्टी चालू असतात. मानिनी काकू म्हणतात, पिहू अगं काय हे? पिहू म्हणते, नाही नाही मी असं काहीही करत नाही. मानिनी काकू म्हणतात, चला गप्पा बस झाल्यात, आता देशमुखांचे पट्टे येतील आणि म्हणतील भूक भूक, आपल्याला जेवण तर करायला हवं, चला बरं आपण जेवण करूयात. तर काव्या म्हणते, मानिनी काकू आता काळजी करू नका, मीही तुम्हाला मदत करणार आहे. बघा ना माझी आता परीक्षाही संपली आहे, त्यामुळे मला कसलंच टेन्शन नाही, आता मी सुद्धा तुम्हाला स्वयंपाकघरात मदत करेन. तर आता पिहू म्हणते, हो का, म्हणजे आता काव्या वहिनी जेवणात मदत करणार, म्हणजे काव्या वहिनीप्रमाणे तिच्या हातचं जेवणही असं झणझणीतच असेल ना? तर काव्या म्हणते, पिहू अगं आजकाल जास्तच आगाऊ झाली आहेस तू, काय चाललंय तुझं हे? असं म्हणत आता काव्या पिहूला म्हणते, चुरूचुरू बोलायला शिकली आहेस हा, जशी चुरूचुरू बोलायला शिकली आहेस ना तसं झणझणीत आणि झटपटीत जेवण बनवायलाही शिकायचं आहे. चल बरं माझ्यासोबत तुलाही नवीन नवीन जेवणाच्या डिशेस बनवायला शिकवते, असं म्हणत आता काव्या, मानिनी काकू आणि पिहू किचनमध्ये निघून जातात. आता सगळ्यांना असं आनंदात पाहून नंदिनीलाही खूप आनंद वाटत असतो. नंदिनी आता देवासमोर हात जोडते आणि देवाला प्रार्थना करत नंदिनी म्हणू लागते, देवा या घरातील सर्वांचं भलं कर, सर्वांना सुखात ठेव आणि जीवा मनापासून प्रयत्न करतायत ना, मग त्यांच्या प्रयत्नांना यश दे. अगोदर त्यांना स्वतःला सिद्ध करायची संधी दे. मला माहीत आहे जीवांमध्ये इतकं टॅलेंट आहे ना, जर त्यांना संधी मिळाली तर त्या संधीचं ते नक्कीच सोनं करतील. असं म्हणत आता नंदिनी घरातील सर्वांसाठी आणि जीवासाठी देवाजवळ प्रार्थना करत असते. तर दुसरीकडे सर्वांची जेवणं झाल्यानंतर आता पार्थने आपल्या रूममध्ये मस्त कॅन्डल आणि मूव्ही नाईटचा माहोल केलेला असतो आणि हा माहोल पाहून काव्याला तर काहीच कळत नाही. काव्या पार्थला विचारते, देशमुख हे काय आहे? तर पार्थ पटकन म्हणतो, मूव्ही डेट. आता हे ऐकल्यानंतर काव्या म्हणते, काय? तर पार्थ म्हणतो, नाही नाही, मूव्ही नाईट. तर आता पार्थ शांतच होतो. तर काव्या पार्थला म्हणते, म्हणजे असं का बोलताय तुम्ही, तुम्हाला आवडणार नाही का मला डेटवर घेऊन जायला? पार्थ म्हणतो, काय काय म्हणालात तुम्ही? तुम्हाला जर आवडत असेल माझ्यासोबत डेटवर यायला तर मी तुम्हाला नक्कीच घेऊन जाईन, जाऊयात का मग आपण डेटवर? तर काव्या म्हणते, नाही मला नाही यायचंय. पार्थ म्हणतो, अहो तुम्हीच तर आता म्हणालात ना की मी डेटवर यायला तयार आहे आणि आता तुम्हीच म्हणताय की मला यायचं नाहीये. तर काव्या म्हणते की हो, आता माझा मूड चेंज झाला आहे आणि म्हणून मला डेटवर नाही यायचंय. पार्थ म्हणतो, खरंच ह्या फिसकटलेल्या मांजरीचं नक्की काय चालू असतं काहीच कळत नाही, पण या मांजरीला मला डिवचायला आवडतं हे मात्र खरंय, हो ना? तर काव्या म्हणते की हो, कारण मला तर काहीच कळालं नाहीये की मूव्ही डेट आहे की मूव्ही नाईट आहे. तर पार्थ म्हणतो, आता तरी मूव्ही नाईट आहे आणि त्याचा सेटअप लावला आहे. तर हे ऐकल्यानंतर काव्या म्हणते, बरं ठीक आहे, पण मला एक सांगा पार्थ देशमुख, हे सगळं काही कशासाठी? आणि जर मूव्ही नाईट आहे तर मग या कॅन्डल वगैरे हे जे काही डेकोरेशन केलंय ते का, कशासाठी? तर पार्थ म्हणतो, कॅन्डल नाईट आणि मूव्ही डेट असं म्हणायला काहीच हरकत नाही. काव्या म्हणते, म्हणजे कॅन्डल नाईट मूव्ही डेट हे काय युनिक? पार्थ म्हणतो, युनिक असेल परंतु आपल्यासाठी स्पेशल असेल ना. काव्या म्हणते, बरं ते सगळं जाऊ देत, परंतु देशमुख तुम्ही एकदम परफेक्ट आहात आणि सगळं काही परफेक्टच करता हे तर मला माहीतच आहे, पण आज जे काही तुम्ही प्लॅन केलाय ना तो कशासाठी हे मात्र मला कळालं नाही. पार्थ आता काव्याला म्हणू लागतो, आत्तापर्यंत तुम्ही स्वतःला अभ्यासात झोकून दिलं होतं, दिवस रात्र प्रिलिम्सचा अभ्यास करत होता, आता कुठे रिलॅक्स झालाय. मग म्हटलं की तुम्हाला फ्रेश करण्यासाठी एक छोटासा सरप्राईज तर मी देऊच शकतो ना, म्हणून तुमच्यासाठी हे. आणि हो, आज फक्त आपण मूव्हीज पाहणार नाही आहोत तर त्यासोबत मज्जा मस्तीही करणार आहोत, ही नाईट तुमच्यासाठी. आता काव्या म्हणते, बरं ते ठीक आहे, परंतु कोणता आपण मूव्ही पाहणार आहोत? तर काव्याला पार्थ म्हणू लागतो, प्रेमाची गोष्ट हा मूव्ही पाहणार आहोत आणि त्यासोबतच चीज पॉपकॉर्न. आता चीज पॉपकॉर्न पाहिल्यानंतर काव्याचा आनंद गगनात मावत नसतो. काव्या खुश होते आणि म्हणू लागते, देशमुख तुम्ही चीज पॉपकॉर्न घेऊन आलात असं म्हणत ती काव्या आता पार्थचे गाल पकडते आणि म्हणू लागते, देशमुख खरंच तुम्ही किती क्यूट आहात, thank you so much Deshmukh असं म्हणत काव्या खुश होते. नकळतपणे तीही आता पार्थच्या प्रेमात पडलेली असते. आता काव्या चीज पॉपकॉर्नचा बाऊल घेते आणि म्हणू लागते, चला चला आपण दोघंही मूवी पाहूयात. आता पार्थ मूवी चालू करतो आणि काव्याला पाहून पार्थच्याही चेहऱ्यावर खूप आनंद असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं नंदिनी कपड्यांच्या घड्या करत असते आणि त्याचवेळी जीवा घरी आलेला असतो. जीवा धावत पळत नंदिनीला आवाज देत रूमपर्यंत आलेला असतो. जीवाचा आनंद काही गगनात मावत नसतो. जीवा कुठलाही विचार न करता नंदिनीला उचलून घेतो, तिला गोल फिरवत म्हणतो, नंदिनी आज मी खरंच खूप खुश आहे. नंदिनी म्हणते, अरे बाप रे ठीक आहे पण मला खाली तर उतरवा. तर त्यानंतर आता नंदिनी जीवाला म्हणते, काय झाले जीवा, प्रोजेक्ट मिळाला? जीवा म्हणतो की हो प्रोजेक्ट मिळाला आहे आणि तो पण तुमच्याचमुळे. अगं नंदिनी हे सगळं काही फक्त तुझ्यामुळे घडलं आहे आणि हो मला माझ्या आयुष्यातली स्वतःला सिद्ध करायची पहिली संधी मिळाली आहे असं म्हणत जीवा खूप खुश असतो. जीवाचा आनंद पाहून नंदिनीलाही खूप आनंद झालेला असतो. जीवा म्हणू लागतो, नंदिनी तू सांगितलंयस ना तेच खरं ठरलं. तू काय म्हणाली होतीस, त्यांच्या पुढे तुम्ही मदतीचा हात करा, ते तुमच्यासमोर मैत्रीचा हात करतील. अगदी तेच खरं ठरलं. तू जसं सांगितलं होतं तसंच केलं आणि तेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं ठरलं. नंदिनी अगं तुला माहीत नाहीये, कोणालाही प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नव्हता, जो प्रॉब्लेम कोणालाही सॉल्व्ह होत नव्हता तो मी चुटकीशी सॉल्व्ह केला आहे. तू जसं म्हणाली होतीस ना तसंच सगळं काही घडतंय. आणि तुला माहीत आहे का, जो मुलगा मला येऊन ओरडला होता, माझ्याशी भांडला होता, तोच मुलगा मला येऊन सॉरी म्हणाला. नंदिनी अगं ऑफिसमध्ये सर्वांनी माझं कौतुक केले, सर्वजण खूप खुश होते माझ्या कामावर असं म्हणत जीवा घडलेला सर्व प्रकार नंदिनीला सांगू लागतो. जीवा नंदिनीला म्हणतो, नंदिनी तू जे सांगितलेस ना तेच सगळं काही घडतंय, तसंच घडतंय. आता मात्र जीवाच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि त्याच्या चेहऱ्यावरचं हसू पाहून नंदिनीलाही समाधान वाटत असतं. जीवा नंदिनीला म्हणू लागतो, मी खरंच खरंच खूप खुश आहे. नंदिनी अगं तुला खरंच सांगू का, लाईफमध्ये मी पहिल्यांदा काहीतरी कमाल केलंय याचा मला आनंद आहे आणि मी खरंच खरंच खूप खुश आहे असं म्हणत जीवा परत परत त्याचा आनंद व्यक्त करत असतो. नंदिनी म्हणू लागते, ते तर तुमच्या चेहऱ्यावरच दिसतंय. तर जीवा म्हणतो, येस, पण हे सगळं काही तुझ्यामुळे शक्य झालंय. नंदिनी तो हार तू परत आणलास ना आणि मला सगळं काही मिळाल्यासारखं वाटतंय. खरं तर माझ्या डोक्यावरचं दडपणच निघून गेलं आहे आणि याचमुळे आज मी पहिल्यांदा आयुष्यात स्वतःला सिद्ध करू शकलो याचा मला अभिमान वाटतोय असं म्हणत जीवा त्याचा आनंद नंदिनीसमोर व्यक्त करत असतो. त्याचवेळी जीवा म्हणतो, परंतु एक प्रॉब्लेम आहे. आता मात्र नंदिनी शांतच होते. नंदिनी जीवाला म्हणते, काय झालंय जीवा?
तर जीवा नंदिनीला म्हणू लागतो, नंदिनी या सगळ्यामध्ये मला दडपणही तितकंच आलं आहे, या सगळ्याचं प्रेशरही तितकंच आलं आहे. मला काहीच कळत नाहीये की आता या सगळ्यातून मी बाहेर कसं पडायचं. नंदिनी, प्रोजेक्ट तर मी मिळवला आहे, परंतु आता या प्रोजेक्टमुळे सर्वांचेच लक्ष माझ्याकडे असणार. मी काम कसं करतोय, मी नक्की कशा पद्धतीने काम करतोय आणि या सगळ्यामुळे मला खरंच खूप मोठं प्रेशर आलंय नंदिनी. आता जीवाचं हे सगळं काही ऐकून नंदिनी त्याला शांत करण्यासाठी ड्रॉवरमधील बॉल घेते आणि जीवाला म्हणते, जीवा कॅच घ्या. जीवा म्हणतो काय? नंदिनी म्हणते हो जीवा. आता जीवाच्या दिशेने नंदिनी बॉल टाकते, जीवा कॅच घेतो आणि म्हणतो, नंदिनी आता तुला कॅच कॅच खेळायचं आहे का? नंदिनी म्हणते हो जीवा, प्लीज खेळा ना माझ्यासोबत. आता जीवा म्हणतो काय हे नंदिनी? नंदिनी म्हणते जीवा, या बॉलप्रमाणे आपल्याला ही संधी अशीच अचानक समोर येते आणि ती सुद्धा अशी बॉलप्रमाणेच कॅच करावी लागते. म्हणजे बघा ना, तो बॉल हवेत उडवू देत किंवा तुमच्या दिशेने येऊ देत, तो तुम्हाला कॅच करावाच लागेल. आणि ज्या क्षणी तुम्ही तो कॅच कराल त्याचवेळी तुम्हाला ती संधी मिळेल, अगदी या बॉलप्रमाणेच. आणि म्हणूनच जीवा, एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची आणि या बॉलप्रमाणे आलेलं प्रेशरही कॅच करायला शिकायचं. आता नंदिनीचं हे बोलणं जीवा ऐकत असतो. नंदिनी म्हणते खरंच जीवा, लोक तुम्हाला टेन्शनमध्ये टाकण्यासाठी नाउमेद करतील, तुमचा पाय खेचण्याचा प्रयत्न करतील, तुम्हाला डिवचतील, हिनवतील आणि या सगळ्यातून तुम्हाला खाली पडण्याचा प्रयत्न करतील, परंतु त्या गर्दीत न जाता या बॉलप्रमाणे अशी उसळी मारायला शिका. असं म्हणत नंदिनी आता जीवाचा कॉन्फिडन्स वाढवण्याचा प्रयत्न करत असते. नंदिनी जीवाला म्हणू लागते, हो जीवा, अगदी या बॉलप्रमाणेच तुम्हाला करावं लागेल. तुम्हाला क्रिकेट आवडतं की नाही? मग मला सांगा, ज्यावेळी आपण क्रिकेट बघायला जातो त्यावेळी एखादा प्लेअर ज्यावेळी मैदानात उतरतो त्यावेळी तो कसा खेळतो याकडे सर्वांचाच लक्ष असतो, सर्वांच्या नजरा त्याच्यावर असतात, परंतु त्याची नजर फक्त त्याच्या हातात असणाऱ्या बॉलवरच असते. त्याचा फोकस त्याच्या हातात असणाऱ्या बॉलवर असतो आणि म्हणूनच तो इतका छान खेळू शकतो. तसंच जीवा, तुमच्यावर सर्वांच्या नजरा असतील, सर्वांचा फोकस असेल, परंतु तुम्हाला सुद्धा या बॉलप्रमाणे आलेलं प्रेशर कॅच करायचं आहे आणि खरं तर त्या प्रेशरशी मैत्री करायची आहे. मग बघा, तुम्हाला जसं हवंय ना तसं सगळं काही यश तुम्हाला मिळणार आहे आणि तेव्हा मात्र तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीही थांबवणार नाही आणि मग मात्र यश तुमच्या पायापर्यंत असेल. आता नंदिनीचं हे बोलणं जीवालाही पटलेलं असतं. नंदिनीने या सगळ्यातून जीवाला अलगदपणे सावरलेलं असतं. आता जीवा नंदिनीचं कौतुक करत म्हणतो, नंदिनी किती कमाल मला तू समजावलंयस आणि या सगळ्याचा मी नक्कीच विचार करीन आणि तू जसं सांगितलंयस ना तसंच वागेन आणि बघ मी नक्कीच तुला यशस्वी होऊन दाखवेन. असं म्हणत आता जीवा नंदिनीचा हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, मी हे सगळं काही फॉलो करायचा नक्कीच प्रयत्न करेन. आता जीवाने आपण यशस्वी होण्याचं नंदिनीला वचन दिलेलं असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं रम्याची खूप चिडचिड होत असते. रम्या घरातील सर्व वस्तू फेकत असते, आदळआपट करत असते. तर आता वसू आत्या म्हणू लागतात, रम्या काय करतेस तू, शांत हो, काय चाललंय तुझं? तर रम्या म्हणू लागते, हा प्रोजेक्ट मलाच मिळायला हवा होता, या प्रोजेक्टसाठी मीच होते, परंतु नाही, हा प्रोजेक्ट माझ्या हातून त्या जीवाला देण्यात आलं. आता हे ऐकल्यानंतर वसू आत्या म्हणू लागतात, रम्या शांत हो, अगं यालाच तर पुत्रप्रेम म्हणतात आणि म्हणूनच रम्या या गोष्टी तू मनाला लावून घेऊ नकोस. परंतु रम्या मात्र खूप चिडलेली असते. रम्या वसुआत्यांना म्हणू लागते, का चिडू नको, माझी चिडचिड होणार, अगं मी ऑफिसमध्ये टाइमपास करायला नाही जात, मी अगदी मनापासून काम करत असते, मनापासून मी या प्रोजेक्टवर काम केलं होतं आणि हे मामालाही माहीत होतं, मामाला मी रिक्वेस्टही केली होती, मामा हे प्रोजेक्ट मलाच मिळायला हवं कारण याचा मला अनुभव आहे, परंतु नाही, मामाने हा प्रोजेक्ट त्या जीवाला दिला. असं म्हणत रम्या खूप चिडचिड करत असते. वसुआत्या म्हणू लागतात, रम्या अगं शांत हो, मला माहीत आहे तू किती मेहनत घेतेस आणि या प्रोजेक्टसाठी तूच योग्य होतीस, परंतु तू असा विचार का नाही करत? विक्रमने एका अर्थी हा प्रोजेक्ट जीवाच्या हाती देऊन आपल्याला खूप चांगली संधी दिली आहे आणि एका अर्थी हे चांगलंच झालं आहे. तर रम्या म्हणू लागते, काय? तर वसू आत्या म्हणतात की हो, मला एक सांग, हा प्रोजेक्ट जीवा पूर्ण करू शकणार आहे का? तो हे सगळं काही करू शकतो का? काव्या म्हणते अजिबातच नाही, जीवाला हे जमणारही नाही. तर वसू आत्या म्हणतात, मग झालं तर, हेच तर तुझ्या प्रश्नाचं उत्तर आहे. म्हणजे आता ज्यावेळी विक्रमला कळेल की आपल्या मुलाला प्रोजेक्ट देऊन आपण चूक केली आहे, तो त्या कॅपॅसिटीचाच नाहीये आणि तो हे करूच शकत नाही, त्याची तेवढी लायकीच नाहीये आणि त्याच्यामध्ये तेवढा कॉन्फिडन्स नाहीये, त्यावेळी विक्रम स्वतः येऊन तुझ्याजवळ हा प्रोजेक्ट येईल आणि म्हणेल, रम्या या प्रोजेक्टसाठी तूच योग्य आहेस. रम्या म्हणते, हो का आई, हे तर माझ्या लक्षातच आलं नाही. वसू आत्या म्हणतात, हो ना, मग आता डोकं शांत ठेवायचं, हा प्रोजेक्ट तुझ्याकडे नक्कीच येईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुला आता पार्थसोबत जास्त वेळ कसा घालवता येईल याचा विचार करावा लागेल. तुला जास्तीत जास्त पार्थच्या जवळ कसं जाता येईल हे विचार करायचा आहे आणि ती काव्या या घराबाहेर कशी पडेल यासाठी प्लॅन करायचा आहे. पार्थ तुझ्या जवळ येत ती काव्या या घराबाहेर पडायला हवीच आणि त्यासाठीच आपल्याला जे वाटतील ते प्रयत्न करायचे आहेत. रम्या, आपलं ध्येय काय आहे हे विसरून चालणार नाही आणि त्या ध्येयाच्या दिशेने आता आपल्याला वाटचालही करावी लागेल. कळतंय का तुला? आणि रम्या, अगोदर त्या पेनड्राईव्हचं काय झालं याचा विचार केलायस का? रम्या म्हणते, हो आई, मी तुला सांगायचं राहूनच गेलं, माझं त्या हॅकरशी बोलणं झालं आहे, तो म्हणाला की मी प्रयत्न करत आहे आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो म्हणाला आहे की शंभर टक्के तो त्यातील डाटा रिकवर करून देईल. आता वसू आत्या आणि रम्या खूप खुश होतात. वसू आत्या रम्याला म्हणतात, आता तर आपण ह्या सगळ्याच्या मुळाशी जायचंच आहे, परंतु त्यावरच फक्त थांबायचं नाही.
काही झालं तरी काव्याचा पास्ट काय आहे हे आपण शोधून काढायचंच आहे. आता रम्या आणि वसू आत्या अगदी हात धुवून काव्याच्या मागे लागलेल्या असतात. तर दुसरीकडे काव्या आणि पार्थ मात्र मूव्ही डेट खूप एन्जॉय करत असतात. आता काव्याला तो मूव्हीही खूप आवडलेला असतो आणि त्यासोबत चीज पॉपकॉर्न, आणि काव्या ते एन्जॉय करत असते. काव्या खूप हसत असते आणि नकळतच ती आता पार्थचा हात हातात घेते. पार्थ अगदी प्रेमानेच काव्याकडे पाहू लागतो. तर त्यानंतर आता नकळतच पार्थ आपला हात काव्याच्या खांद्यावर टाकणार, परंतु त्याचवेळी काव्या पाहते म्हणून पार्थ आपला हात मागे घेतो. काव्या पार्थकडे पाहत असते आणि पार्थ काव्याकडे. तर आता पार्थ आणि काव्या दोघंही मूव्ही एन्जॉय करत असतात. आता काव्या पॉपकॉर्न खात असते आणि त्याचवेळी तिचे पॉपकॉर्न संपतात आणि म्हणूनच पार्थ त्याच्याकडे असणारा पॉपकॉर्न काव्यासमोर करतो आणि काव्या तो पॉपकॉर्न घेत तो आपल्या तोंडात ठेवत ती आता पार्थला आपल्या जवळ घेते. आणि हे फक्त सत्य नसतं तर पार्थला पडलेलं स्वप्न असतं. आता पार्थ त्या स्वप्नामध्ये हरवून गेलेला असतो. काव्या पार्थला भानावर आणते. पार्थ इकडे तिकडे पाहतो तर ते त्याचं स्वप्न असतं. काव्या पार्थला विचारते की काय झालंय. पार्थ काव्याला म्हणतो काहीच नाही. तर त्यानंतर दोघंही मूव्ही पाहत असतात. दोघांनाही थंडी वाजत असते. दोघंही ब्लँकेट घेतात आणि एकत्रच मूव्ही पाहत असतात. काव्या आणि पार्थ मूव्ही पाहत असतात, परंतु त्याचवेळी पार्थला झोप येते. आता नकळतच पार्थ काव्याच्या खांद्यावर झोपी जातो. काव्या पार्थला सावरते आणि त्यानंतर काव्याही पार्थच्या खांद्यावर हात ठेवत त्याच्या गालावर हात ठेवत झोपी जाते. नकळतच मूव्हीच्या निमित्ताने का होईना परंतु काव्या आणि पार्थ यांच्यातील प्रेम वाढू लागलेलं असतं. तर दुसरीकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळी इकडे नंदिनी आणि जीवा यांच्यामधीलही प्रेम पाहायला मिळतं. आता जीवाने ऑफिसच्या कामामध्ये आपल्याला झोकून घेतलेलं असतं. जीवा अगदी मनापासून ऑफिसचं काम करत असतो. नंदिनी जीवासाठी चहा घेऊन येते आणि जीवाला असं ऑफिसचं काम करत असताना पाहून नंदिनीलाही बरं वाटतं, परंतु तो पसारा पाहून नंदिनी जीवाला म्हणते, काय हे मिस्टर पसारेवाला, किती पसारा करून ठेवला आहे. जीवा म्हणतो, चकाचक बाई, आता माझ्या ऑफिसच्या कामांमध्ये या पसाऱ्यावरून भांडणं नको आहेत हा. नंदिनी म्हणते, का हे मूडच गेला. तर जीवा म्हणतो, हे काय होतं? नंदिनी म्हणते, अहो हीच तर खरी मज्जा होती. म्हणजे यापूर्वी आठवतंय का तुम्हाला आपल्या या पसाऱ्यावरून आपली किती भांडणं व्हायची, किती वाद व्हायचे? मी खरंच ते सगळं काही मिस करते हा. जीवा म्हणतो, तू मिस कर, परंतु आता ते शक्य नाहीये, कारण आता माझ्या कामाचा व्याप इतका वाढला आहे की पसाऱ्याजवळ मी लक्षही देऊ शकत नाही आणि वादही घालू शकत नाही. जीवाचं हे बोलणं ऐकून नंदिनी म्हणते, बरं ठीक आहे पसारेवाला, परंतु हा जो काही तुम्ही पसारा घालून ठेवलाय तो एवढा पसारा? जीवा म्हणतो, मग या कामाचा व्यापच इतका वाढला आहे की त्या पसाऱ्याकडे लक्ष द्यायलाही मला जमणार नाही. पण एक आहे हा, त्यावेळीचा पसारा आठवला आणि त्यावेळची भांडणं आठवलीत ना तरी सुद्धा हसू येतं. तर नंदिनी म्हणू लागते, परंतु आजकाल तुम्ही हसण्यामध्ये रमतच नाही आहात, कारण रमायला तुमच्याकडे वेळच नाहीये. तुम्ही तुमच्या ऑफिसच्या कामामध्ये एवढं झोकून दिलं आहे की तुम्हाला पसाऱ्याबद्दल माझ्याशी वाद घालायला वेळच नाही. तर जीवा म्हणतो, हो ना, हे कामही त्याचंच आहे आणि पसारही त्याचाच आहे आणि टेन्शनही त्याचंच आहे. नंदिनी म्हणते, पण टेन्शन का घ्यायचं, माझ्या हातचा कडक चहा प्या म्हणजे तुमचं टेन्शन असं दूर जाईल. जीवा म्हणतो, नाही आता तर मला वेळच नाहीये. नंदिनी म्हणते, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हे ऑफिसचं काम होतच राहील पण माझ्या हातचा कडक चहा तुम्हाला परत मिळणार नाही. असं म्हणत नंदिनीने आता जीवाला तो चहा पिण्यासाठी भाग पाडलेलं असतं. आता जीवा पा चहा प्यायला घेतो. नंदिनीही त्याच्यासोबत चहा एन्जॉय करत असते. नंदिनी चहा पित असताना आवाज काढत चहा पिते, तर त्यानंतर जीवाच्या लक्षात येतं की आपणही तसंच करायला हवं. आता नंदिनी जीवाच्या चेहऱ्यावरचा आनंद परत आणण्यासाठी अतोनात प्रयत्न करत असते आणि हळूहळू जीवाच्या चेहऱ्यावरचा आनंदही परत येत असतो. जीवा आणि नंदिनी हसत खेळत दोघंही खूप एन्जॉय करत चहा पितात. तर त्यानंतर नंदिनी जीवाला म्हणते, जीवा तुमच्या चेहऱ्यावरचं हे हसणं कायम असंच राहू द्या आणि हो, तुम्ही असंच नेहमी आनंदात राहायचं आहे आणि तुम्हाला खुश पाहून मला खरंच खूप बरं वाटते. जीवा म्हणतो, असणारच, कारण उद्याचा प्रोजेक्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. उद्या एकदा हा प्रोजेक्ट सुरेश बेडेकर यांना आवडला आणि ते इम्प्रेस झाले म्हणजे माझं काम झालं. तर आता ही ऐकल्यानंतर नंदिनी म्हणते, सुरेश बेडेकर? तर जीवा म्हणतो की हो, तेच तर माझे क्लायंट आहेत. आता नंदिनी विचार करत म्हणते, हे नाव मला ऐकल्यासारखं का वाटत आहे? नंदिनीला हे नाव ओळखीचं वाटत असतं. आता नंदिनी तो विचार करत असते आणि चहाचा कप उचलत असते आणि त्याचवेळी तिच्या हातून नकळतच त्या कपातील चहा प्रोजेक्ट त्या फाईलवर पडतो आणि त्या फाईलचे सर्व कागद भिजतात. आता जीवा म्हणतो, हे काय झाले नंदिनी? अहो माझे प्रोजेक्ट सगळं काही भिजून गेलं आहे नंदिनी. नंदिनी म्हणते, जीवा शांत व्हा, सगळे कागद मी क्लिअर करून देईन. जीवा म्हणतो, उद्या मला प्रेझेंटेशन द्यायचं आहे आणि ही कागदावरचे डाग. नंदिनी म्हणते, जीवा एक गोष्ट लक्षात ठेवा, कागदावरचे डाग पाहून किंवा तुमच्या ह्या कागदाला खराब झालेला पाहून कोणीही तुमच्याकडून प्रेझेंटेशन हिरावून घेऊ शकत नाही. तुमचा हा प्रोजेक्ट हिरावून नाही घेऊ शकत. उद्याचा प्रोजेक्ट तुम्हाला मिळणार आहे, तो तुमचा कॉन्फिडन्स आणि तुम्ही कशा प्रकारे त्यांना समजावून सांगता, तुमचं प्रेझेंटेशन कसं आहे यावर अवलंबून असणार आहे. तुम्ही काळजी नका करू, तुम्ही तुमचं काम करा बघू, मी सगळे कागद क्लिअर करून देते. असं म्हणत नंदिनी ते कागद पुसत असते आणि मनाशीच म्हणते, कोण असेल हा सुरेश बेडेकर? मला हा ओळखीचा चेहरा का वाटत आहे? नंदिनीच्या डोक्यातून हा प्रश्न काही जात नसतो. नंदिनी सतत तोच विचार करत असते. तर दुसरीकडे मानिनी काकू किचनमध्ये काम करत असतात आणि त्याचवेळी नंदिनी येते आणि म्हणू लागते, आई मी तुम्हाला मदत करते. असं म्हणत त्या दोघांच्याही गप्पा चालू असतात. तर आता मानिनी काकू म्हणू लागतात, जीवा ऑफिसचं काम अगदी मन लावून करतोय ना? नंदिनी म्हणते की हो, मन लावून करतायत सगळं काही आणि आनंदानेही करतात, परंतु टेन्शन मात्र भरपूर घेतात आणि या सगळ्यामुळे कधी कधी मीही पॅनिक होते, मलाही काय करावं काहीच कळत नाही. तर मानिनी काकू म्हणतात, हो कसं आहे ना, जीवाने अगदी एखादं काम मनमोकळेपणाने केलं आणि बिनधास्तपणे केलं तर तो कुठल्याही गोष्टीचं टेन्शन घेत नाही आणि तो अगदी नीट करतो. परंतु जे काम त्याला कर असं आपण सांगतो तेव्हा मात्र तो टेन्शन घेतो, काम करतो आणि घोळही घालतो. असं म्हणत दोघींच्याही गप्पा चालू असतात. मानिनी काकू म्हणतात, तुला एक कॉलेजमध्ये गंमत सांगू का?
ज्यावेळी जीवा आणि पार्थ दोघेही कॉलेजमध्ये होते त्याचवेळी यांचं बाहेरचं एक प्रोजेक्ट आलं आणि यांना बाहेर जायचं होतं आणि इथेही दोन साईट चालू होत्या. त्यावेळी त्यांनी एक काम केलं की दोघांनाही एक एक साईट दिल्या, पार्थला एक साईट आणि जीवाला एक. परंतु पार्थ यात अनुभवी असल्यामुळे आणि त्याला त्याची आवड असल्यामुळे त्यानं त्याचं काम अगदी परफेक्ट केलं आणि जीवा त्याने मात्र घोळ घातला. म्हणजे ज्या साईटवर जे सामान मागवायचं होतं त्याची यादी चुकीची दिली आणि मग ज्यावेळी त्याच्या लक्षात आलं त्यावेळी त्याने परत सामान मागवून घेतलं आणि त्यासाठी जे काही पैसे लागलेत ते त्याने मित्रांकडून घेतलेत आणि मित्रांचे पैसे परत देण्यासाठी दोन महिने साहेब आपल्या पॉकेट मनीतील पैसे देत होते, परंतु घरी काही कळू दिलं नाही. परंतु जी गोष्ट कळायची ती कळालीच. घरी ज्या व्यक्तीकडून त्याने सामान मागवलं होतं त्यांचा तर विक्रम यांना फोन आला आणि विक्रमला ज्यावेळी कळालं त्यावेळी विक्रम जीवाला एवढे ओरडलेत की मग काय, जीवाच्या डोळ्यातून गंगा यमुना वाहू लागल्यात. नंदिनी म्हणते म्हणजे आई यांची ही जुनी सवय आहे तर, आणि ह्या जुन्या सवयीतूनच त्यांनी हे सगळं काही केलं. त्यांना स्वतःपेक्षा दुसऱ्यांची गोष्ट महत्त्वाची असते, दुसऱ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद महत्त्वाचा असतो. एक वेळ स्वतः उपाशी राहतील परंतु दुसऱ्याचा विचार करतील असा जीवांचा स्वभाव आहे आणि हे मलाही कळालं आहे. त्यांनी माझा आनंद निवास परत दिला, स्वतः यामध्ये हरवून बसलेत परंतु आनंद निवासला मात्र काहीच होऊ दिलं नाही. म्हणूनच मला आता जीवांची खरंच खूप काळजी वाटते. मानिनी काकू म्हणतात खरं तर जीवाची ही जुनी सवय असली ना तरी मला मात्र आता टेन्शन नाहीये, कारण तू जीवासोबत आहेस. जीवा कितीही खचला, कितीही चुकला आणि कितीही काही झालं तरी तू त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी असणार याची मला पूर्ण खात्री आहे. या सगळ्यातून तू जीवाला सावरशील, त्याने जर काही चूक केली तर तू त्यातून मार्ग काढशील याची मला पूर्ण खात्री आहे, असं म्हणत मानिनीताई नंदिनीचं कौतुक करू लागतात. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं वसू आत्यांना रम्या म्हणू लागते आपल्या घरी खूप मोठं वादळ येणार आहे आणि या वादळात त्या नंदिनीची वाट लागणार आहे. तर दुसरीकडे जीवा गणपती बाप्पांसमोर प्रार्थना करत म्हणू लागतो, बाप्पा एक कर, माझी भीती माझ्या समोर येऊ देऊ नकोस आणि या भीतीमुळे माझा हा प्रोजेक्ट माझ्या हातून जायला नको, माझी ही भीती दूर कर. तर त्याचवेळी नंदिनी त्या ठिकाणी येते आणि म्हणू लागते अजिबातच काळजी करू नका, भीती वाटली तर डोळे बंद करायचे आणि आपल्या जवळच्या व्यक्तीचा चेहरा आपल्या डोळ्यासमोर आणायचा, असं म्हणत नंदिनी जीवाची भीती घालवण्याचा प्रयत्न करत असते. तर दुसरीकडे काव्या पार्थला म्हणू लागते, आज तुम्ही आनंदी आहात परंतु उद्या तुमच्या चेहऱ्यावरचं हसू जाणार तर नाही ना, तुमच्या चेहऱ्यावरचं हसू जाणार नाही ना, तुमच्या चेहऱ्यावरचा हा आनंद तर जाणार नाही ना, याचीच मला काळजी वाटत आहे. तर आता पार्थ काव्याला म्हणतो, माझ्या चेहऱ्यावरचा आनंद जाणार नाही म्हणजे म्हणजे नक्की तुम्हाला काय म्हणायचं आहे काव्या? आता मात्र काव्या शांतच होते. तर आता काव्याची ही भीती खरी ठरेल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.